50,000, लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये जर तुमचा बजेट असेल तर तुम्ही NA हा प्रकार डोक्यातनं काढून टाका, कारण NA काय हेच मुळात या लोकांना माहीत नाही. तो त्याच्यामध्ये 1,80,000पासून 2 लाख रुपयापर्यंत गुंठा चालू आहे की ज्याच्यामध्ये सर्व पेपर सकट खर्च आहे. मग मित्रांनो, तुम्ही नशिबाशी गाठ मारा आणि लाख 2 लाख रुपयाचा विचार करा. लाख 2 लाख रुपयाचा बजेट असेल तर असल्या गोष्टीच्या नादी लागू नका. पर्यटन क्षेत्र व्हायला लागलेलं आहे. पुण्याच्या आजूबाजूची कुठली डोंगर तुम्ही बघा, राहतील का नाही याची शाश्वती देणं थोडंसं अवघड वाटतं, कारण की डोंगरच्या डोंगर लोक फोडत चालले. तुम्ही जर पलीकडचा परिसर पाहताल, इकडचा परिसर पाहताल तर डोंगरच्या डोंगर फोडत चाललेत मित्रांनो. एक 50,000, लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये जर तुमचा बजेट असेल तर तुम्ही NA हा प्रकार डोक्यातनं काढून टाका, कारण NA काय हेच मुळात या लोकांना माहीत नाही. त्यामुळे या रेटमध्ये तुम्हाला NA plot मिळूच शकत नाही. तर तुम्ही सांगता NA घ्या, NA घ्या आणि NAचं बजेट आलं तर आमच्या पायाखालची जमीन आली. साहजिकच आहे, त्याचे रेटच तसे. 50,000 लाख रुपये गुंठ्याची अपेक्षा ठेवणारा माणूस कसं काय NA घेऊ शकतो? मग तुम्हाला त्याशिवाय ऑप्शन नाही. त्यामुळे असा प्लॉट घ्यायचा काय तो तुम्ही विचार करा. पण सातबारा जर नाव होत असेल, 1 ते 11 जणांमध्ये ग्रुपमध्ये तुमचे डॉक्युमेंट होत असतील, पेपर तुम्हाला क्लिअर मिळत असतील तर तुम्ही त्या दृष्टीने विचार करायला काय हरकत नाही. त्याविषयी त्याआधी तुम्ही वकिलाचा सल्ला घ्या, त्यानंतर घ्या. पण नमस्कार मित्रांनो, मी तुषार, आपल्या चॅनेलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मी सध्या उभा आहे बोपदेव घाटामध्ये. बोपदेव घाट माझ्या खालचा जर परिसर पाहताल तर येवलेवाडी कात्रज परिसर तुम्हाला खाली पाहायला मिळेल. थोडंसं झूम करा सर. तर झूम केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही हा परिसर पाहू शकता. लोकांचे लांब लांबवरून पुण्यावरून आम्हाला कॉल येतात, सर लाख, 1.5 लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख, 6 लाखात पुढे NA plot मिळेल का? तुम्ही येवलेवाडीत जर चौकशी केली NA प्लॉटची, आर झोन प्लॉटची, तर 30-32 लाखापासून आर झोन प्लॉट पुढे चालू आहे. NA plot पाहायला गेलं तर मग 40 लाख, 45 लाख, 50 लाख, 60 लाख घेईल तसे प्लॉट आहेत. मग तुम्ही सिटीमधल्या प्राईम लोकेशनला लाख 2 लाख रुपये, 3 लाख रुपये, 4 लाख रुपये गुंठ्याने तुम्ही अपेक्षा करताय. आज पुणे बघताल तर डोंगरच्या डोंगर सपाट होत चाललेत महाराज. असे प्लॉट तुम्हाला परत मिळणार नाही जे सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये असेल. तुम्हाला जर खरंच 50,000, लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये जर तुमचा बजेट असेल तर तुम्ही NA हा प्रकार डोक्यातनं काढून टाका, कारण NA काय हेच मुळात या लोकांना माहीत नाही. त्यामुळे या रेटमध्ये तुम्हाला NA plot मिळूच शकत नाही. जर तुम्हाला लाख, 1.5 लाख, 2 लाखाच्या आतमध्ये तुम्हाला जर प्लॉट हवे असतील तर ते फक्त ॲग्रिकल्चर प्लॉट मिळू शकतात. प्रपोज आर झोन ते पण मिळतील नाही ते सांगू शकत नाही एरिया वाईज. तर तुमच्या बजेटनुसार, तुम्हाला परवडेल अशा बजेटनुसार तो प्लॉट आहे. उरुळी कांचनच्या डांबरी रोडचाच प्लॉट चालू आहे 2 लाख रुपये गुंठ्याने. तर तो त्याच्यामध्ये 1,80,000पासून 2 लाख रुपयापर्यंत गुंठा चालू आहे की ज्याच्यामध्ये सर्व पेपर सकट खर्च आहे. सर्वसामान्य माणसाला बऱ्याच लोकांनी मला कमेंट केल्या की सर तुम्ही सांगता येणे घ्या, येणे घ्या आणि येण्याचं बजेट आलं तर आमच्या पायाखालची जमीन आली. साहजिकच आहे, त्याचे रेटच तसे. 50,000 लाख रुपये गुंठ्याची अपेक्षा ठेवणारा माणूस कसं काय येणे घेऊ शकतो? मग तुम्हाला त्याशिवाय ऑप्शन नाही. त्यामुळे असा प्लॉट घ्यायचा काय तो तुम्ही विचार करा. पण सातबारा जर नाव होत असेल, 1 ते 11 जणांमध्ये ग्रुपमध्ये तुमचे डॉक्युमेंट होत असतील, पेपर तुम्हाला क्लिअर मिळत असतील तर तुम्ही त्या दृष्टीने विचार करायला काय हरकत नाही. त्याविषयी त्याआधी तुम्ही वकिलाचा सल्ला घ्या, त्यानंतर घ्या. पण असा प्लॉट तुम्हाला NAमध्ये मिळू शकत नाही. डायरेक्ट तुम्हाला 11 गुंठ्याचा प्लॉट घ्यावा लागेल, पण किमान 11 गुंठ्याचा तरी प्लॉट घ्या.
किंवा 1 ते 11 घेतलं तर सातबारे तरी निदान क्लिअर झाले पाहिजे. तर असे प्लॉट आपल्याकडे 2-4 येणार आहेत जे सर्वसामान्यांच्या बजेटनुसार असतील आणि एकदम सगळ्या गोष्टी जवळ असतील आणि डांबरी रोड टच असतील. त्याचे व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, आम्ही लहान लहान होतो, मी लहान होतो त्यावेळेस या ठिकाणी यायचो, अक्षरशः डोंगरात यायला भीती वाटायची, त्या ठिकाणी चोऱ्या माऱ्या व्हायच्या. पण आजची परिस्थिती वेगळी, खाली मोठं कॉलेज आहे आणि या ठिकाणी कॉलेज स्टुडंट संध्याकाळच्या वेळेस फार मोठ्या प्रमाणात होतात. म्हणजे या ठिकाणी आणि वृद्ध लोकांचं प्रमाण असेल, मध्यमवर्गीय लोकांचं प्रमाण असेल, तर ते या ठिकाणी तुम्हाला फार मोठ्या प्रमाणात ते आलेलं पाहायला मिळेल. आणि हे भविष्यानुसार म्हणजे हे पर्यटन क्षेत्र व्हायला लागलेलं आहे. पुण्याच्या आजूबाजूची कुठली डोंगर तुम्ही बघा, राहतील का नाही याची शाश्वती देणं थोडंसं अवघड वाटतं, कारण की डोंगरच्या डोंगर लोक फोडत चालले. तुम्ही जर पलीकडचा परिसर पाहताल, इकडचा परिसर पाहताल तर डोंगरच्या डोंगर फोडत चाललेत मित्रांनो. हे कसं होतंय, काय होतंय याबद्दल मी तुम्हाला नाही सांगू शकत. पण हे जे निसर्ग आहे, हे जे सौंदर्य आहे, याच्यामुळे पाऊस ऊन वारा आहे आणि याच्यामुळे आपल्याला ऑक्सिजन आहे, ह्या गोष्टी सुद्धा आपण जतन केल्या पाहिजेत. नुसतं या ठिकाणी बलूनसाठी भरतीचं जाळं करायचं आणि मग भविष्यामध्ये ऑक्सिजनसाठी आपल्याला सिलेंडर घेऊन हिंडावं लागेल अशी वेळ यायला नको. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि प्रत्येकाने पुण्यातच राहायला जागा मिळेल ही अपेक्षा सोडून द्या. पुण्यापासून काही अंतरावर तुम्ही सेट व्हायला शिका, कारण की पुन्हा पुण्यापुरता मर्यादित न राहता अखंड अथांग पसरत चाललंय. त्याचा कुठलाही त्याची कुठलीही एक सीमारेषा नाही. तर त्याच्यामुळं तुम्हाला वेळेतच जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर 2 लाख रुपये गुंठा तुमच्यासाठी सफिशियंट आहे आणि जर येणे हवा असेल तर 8 लाख रुपये गुंठा आहे. तर तो प्लॉट त्याचा व्हिडिओ झालेला आहे, दुसऱ्या प्लॉटचा व्हिडिओ येईल, तोही व्हिडिओ तुम्ही पहा. आणि या ठिकाणी बघा डोंगरात PMT चालली आहे, सगळीकडे झूम करा, डोंगरामध्ये PMT आहे, डोंगरामध्ये PMT गेली, PMT झाली सासवड जेजुरी, सासवडला गेले ते प्लॉट 18 20 22 25 चालला महाराज. 8 R zone शेती प्लॉट गेला 7 8 9, इथनं कालीनाथची कमान आहे तिथं 15 18 एने प्लॉट चाललाय. खाली इथं येवलेवाडी झाले की 30 32 R zone एने 40 45 50 60 एने. पण मित्रांनो तुम्ही नशिबाशी गाठ मारा आणि लाख 2 लाख रुपयाचा विचार करा. लाख 2 लाख रुपयाचा बजेट असेल तर असल्या गोष्टीच्या नादी लागू नका, कारण हे तुमचं काम नाही. त्यामुळे त्या गोष्टीचा विचार करा. थोडे माकड चाळे या ठिकाणी होत आहेत, कारण की या ठिकाणी कॉलेज स्टुडंटचं प्रमाण वाढत चाललं. माझ्या बी अंगातले किडे बाहेर यायला लागले, तिथं निघावं लागेल, कारण की या ठिकाणी पाऊस फार मोठ्या प्रमाणात कोसळण्याची शक्यता आहे जाईल. त्यामुळे माझ्यासाठी हेच चांगलं राहील की गाडीत हलणं आणि पुढच्या प्लॉटला जाणं. तुमच्यासाठी बागायत शेतजमिनी सुद्धा आम्ही घेऊन येतोय, त्या सर्च करण्यासाठी चाललो एकदम बजेटमध्ये, एक 25 30 35 लाखाच्या रेंजमध्ये. सातबारा पेपर सगळे आम्ही करून देणार, मोजणी बिजणी सगळे आम्ही करून देणार. त्याच्यात तुम्हाला योग्य रितसर नोटीस, सगळे पेपर, सगळ्या काही गोष्टी मिळतील. तर ते सुद्धा क्षेत्र पाहायला विसरू नका आणि थोडंसं अवघड होईल मला. चला निघूया, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.